Narendra मोदींचा पंतप्रधानपदाचा तिसरा कार्यकाळ सुरू झाला. मंत्रिपदाच्या शपथविधीनंतर खातेवाटपही जाहीर करण्यात आलं आणि त्यानंतर पदभार स्वीकारण्याची औपचारिकताही पूर्ण झाली आहे. परराष्ट्र मंत्रालयाची जबाबदारी पुन्हा एकदा एस जयशंकर यांच्याकडे आली आहे. आता परदेशाचा मुद्दाही महत्त्वाचा आहे, कारण पंतप्रधान Narendra Modi हे इटलीतून आपल्या पहिल्या परदेश दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. शिखर परिषदेसाठी इटलीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. मात्र जी सेव्हनचा भाग नसतानाही मोदींना बैठकीसाठी खास आमंत्रण देण्यात आलंय. अर्थात व्हायरल झालेले मीम्स पाहून तुम्हाला कल्पना आलीच असेल आमंत्रण नेमकं कोणी दिलंय, का दिलंय आणि कशासाठी. मात्र ज्यांना माहिती नाहीये नेमकं काय सुरू आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर Narendra Modi भूतानला परदेश दौऱ्यावर गेले होते. दोन हजार एकोणीसमध्ये सत्तेत परतल्यानंतर पंतप्रधानांनी मालदीवची निवड केली. आता परराष्ट्र मंत्रालयातून समोर आलेल्या माहितीनुसार इटलीच्या पंतप्रधान Giorgia Meloni यांनी पंतप्रधान मोदींना जी सेव्हन शिखर परिषदेत सहभागी होण्याचं निमंत्रण दिलंय. मोदींनीही निमंत्रणाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. मात्र दुसरीकडे मीम्सही व्हायरल होत आहेत Giorgia Meloni यांच्यासोबत. कोणी म्हणतंय पंतप्रधान मोदींची प्रायोरिटी, तर कोणी म्हणतंय असे कपल जे एकत्र स्ले करतात, तर काहींनी मेलोनी यांचा फोटो पोस्ट करत मलाही भाजपचं ग्लोबल प्रेसिडेंट बनवा असं लिहिलंय. अर्थात मोदींच्या शपथविधीनंतर तुफान मीम्स व्हायरल झालेत आणि परदेश दौऱ्याबद्दलही चर्चा केली जाते. असे मजेशीर मीम्स तुम्ही पाहिलेत का? तुम्ही पाहिलेले मीम्स कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल जाणून घेण्यासाठी लॉग इन करा माय महानगर डॉट कॉमला.